शिर्डी लोकसभा मतदारसंघामधनं वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवारी करणाऱ्या उत्कर्षा प्रेमानंद रुपवते या सुसंस्कृत, उच्चशिक्षित आणि सर्वगुण संपन्न अशा महिला उमेदवार जर आपण निवडून दिल्या तर आपल्या मुलांचं आणि देशाचं भविष्य हे उज्ज्वल होईल, असं मत वंचित बहुजन आघाडीचे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष विशाल कोळगे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केलं आहे. त्यासोबतच शिर्डी मतदारसंघामध्ये उभे असलेले दोनही उमेदवारांवरती वंचित बहुजन आघाडीचे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष विशाल कोळगे यांनी यावेळी चांगलीच टोलेबाजी केली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कोपरगाव तालुका अध्यक्ष नितीन बनसोडे, उपजिल्हाध्यक्ष अमजदभाई शेख तसेच शहराध्यक्ष शुभम शिंदे, तालुका सचिव गोरादादा चोपदार, दत्तू घोडेराव, आवेज मणियार, राजेंद्र पगारे, फिरोज पठाण, तन्वीर शेख, हर्षद शेख तसेच आरिफ पटेल, अक्षय पवार, अजित शेख आदी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार सुसंस्कृत, उच्च शिक्षित, राजकीय कमी 3 पिढ्यांचा एक राजकीय वारसा आहे. यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिल्यापासून आजपर्यंत आपण बघत होतो. काल शिर्डी लोकसभेचं हे वातावरण एकदम शांत पद्धतीत होतं, पण ज्या क्षणाला वंचित बहुजन आघाडीने उत्कर्षाताई यांना उमेदवारी जाहीर होताच दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची माती सरकली. एक बघितलं आपण या उमेदवारांकडे बघितलं तर कोणी तूप चोरलं तर कोणी सॅनिटरी नॅपकिन, म्हणजे वैयक्तिक टीका टिप्पणीवर यांचा जोर चालला आहे. आणि हे जोपर्यंत खासदार होते तर ह्या मागील 5 वर्षात आणि ह्या 10 वर्षात हे रिमोट कंट्रोल कोणाच्या तरी हातात होतं. जरी आपल्या जिल्ह्याचा ज्यावेळेस विकासाची बारी येते, हा मागासवर्गीय म्हणजे आपण आरक्षित असलेला हा मतदारसंघ, या मतदारसंघात दुसरा खासदार येऊन उद्घाटन करतोय, म्हणजे यांच्या हक्का अधिकारावर यांच्या गदा येतात, पण हे बोलू शकत नाही का यांचं रिमोट कंट्रोल दुसरीकडे आहे. आणि हे रिमोट कंट्रोल हे दुसरीकडे असल्यामुळं असा खासदार आपल्याला कधीही न्याय देऊ शकत नाही. मी माझं एक खुलं आव्हान आहे या दोघांनाही, तुम्ही ओपनमध्ये एखादी ग्रामपंचायत फक्त सरपंचपद लढून दाखवा आणि निवडून येऊन दाखवा. या आरक्षित याच्यावर फक्त तुम्ही एखाद्या समूहाला, तो समूहाला विरोध करून तुम्ही जर एखाद्या दुसऱ्या समूहाच्या याच्यात छोट्या समूहात येऊन त्याचं नेतृत्व करत असाल, पण त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका तुमची नाही. कधीही त्या समाजाला तुम्ही विचारही केला नाही. SCमध्ये किती समाज येतो, कोणत्या समूहात कधी गेले नाही, एकाने तर दिल्या नुसते सभामंडप, त्या सभामंडपाचा विचार करतात तुम्ही, मग शिक्षणावर किती खर्च केला, शिक्षणासाठी किती वेळ दिला, तुम्हाला याही गांभीर्याने या गोष्टी या मतदारसंघात विचाराने ग्राह्याने धरल्या गेल्या पाहिजेत. फिरतोय आम्ही विकासावर मत मागतोय.
आम्ही काय यांनी काय चोरलं आणि त्यांनी काय चोरलं याच्यावर आम्हाला बोलायलाही वेळ नाही. काका यांनी यांच्या 10 वर्षाच्या काळात हे मी तो मिस्टर इंडिया यांच्याकडे ते घड्याळही नाही. मिस्टर इंडियाचे खासदार कुठं दिसले तेच BJP सांगत होते खासदार दाखवा लाख रुपये कमवा, तर त्यांचा आज त्यांना त्यांचा प्रचार करावा लागतोय. आणि हे निष्ठावंताच्या भाषा करणारे हे निष्ठावंत हे कुठं होते? यांनी BJP पाहिली, काँग्रेस पाहिलं, शिवसेना पाहिली आणि आता परत शिवबंधन तोडून त्या शिवसैनिकावर गुन्हे दाखल करून आता परत त्या शिवसेनेत आलेले आहेत. म्हणजे हे कुठंतरी थांबलं पाहिजे, हा सत्तापिपासूनचा खेळ थांबला पाहिजे. गावात हे एक हायलॅम्प लावला म्हणजे तो विकास झाला नाही. हा खासदारकीचं हे काम होऊ शकत नाही सांगायला का आम्ही हायमॅक्स लावले म्हणून. तुम्ही प्रॉपर काम केलेलं दाखवा. दोघांनाही उमेदवारांना माझं आव्हान आहे, खुलं आव्हान, का तुम्ही प्रॉपर काम केलेलं दाखवा. विचार विवेक बुद्धी जागी ठेवून आपण मतदान करा. एक सुज्ञ असा विचारवंत एक जर खासदार दिला तर तो नक्कीच आपली एक पिढी बदलू शकतो, आपलं एक नैसर्गिक आयुष्य बदलू शकतो, का जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या मुलाबाळांचं एक भवितव्य याच्यात आज आपण बघतो तर ते एक चांगल्या पद्धतीनं आपण स्वीकारू शकू, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.